नमस्कार मित्रांनो, आज बघा, आज आपण सातेवाडीला आलो आहे. आज ह्या ठिकाणी आपण गावरान चिकन आणि तांदळाच्या भाकरीचा बेत करणार आहोत. तर ह्या ठिकाणी तुमचा आता परिसर आम्ही दाखवत होतो. म्हणून बघा, हे सगळा अंधाराचा परिसर आहे. ह्या ठिकाणी आता आपण आलो आहे आणि आता इकडे जाणार आहे अंधारातून पुढे. आणि तुम्हाला ह्या ठिकाणचे आता आम्ही आलो आणि ह्या ठिकाणी आता गावरान चिकन आणि तांदळाची भाकरीचा बेत आहे आज आमचा. आज तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे दाखवणार आहे. नमस्कार मित्रांनो, बघा आता ह्या ठिकाणी आमच्या सुवर्णताई तांदळाच्या भाकरी करताय. आता बघा, इकडे आमच्याकडे काही खेड्यात लाईट नसते, त्याच्यामुळे तुम्हाला ह्या अंधारातच सगळं काही दिसणार आहे. तर आता हे बघा, चुलीवरच्या भाकरी करतात. आता आमच्याकडे आदिवासी भागात म्हणजे तांदळाची भाकरी खूप असते आणि त्याच्याबरोबर चिकन हे छानपैकी होते. आता ते बघा, आता कसं म्हणजे याला परात म्हणतात, परातीमध्ये ते भाकरी करतात. आता बघा, परातीमध्ये <laughs> भाकरी चालू आहे. आणि इकडे बघा, ही चूल आमची, चुलीवरती तवा ठेवलेला आहे आणि तिकडे भात ठेवला आहे. आता ह्या ठिकाणी त्यांचं चाललं. आता ह्या ठिकाणी आम्ही असं आमचे आदिवासी लोक आम्ही ह्या ठिकाणी राहतो. आज योगा आला ह्या ठिकाणी येण्याचा. आज खास आम्ही तांदळाची भाकरी आणि चिकन. तर आता तुम्हाला हे भाकरी करतात आमच्या सुवर्णाताई, ते दाखवते. बघा, आता त्यांनी ती भाकरी काढली आणि इकडे आमच्या सासूबाई हे अभि बसलेले आहेत, म्हणजे त्या त्यांना थोडंसं मार्गदर्शन करतात. आणि ते बघा, आता ते चालू आहे त्यांचं काम. आता या भाकरी चालू आहे, या तांदळाच्या भाकरी. बघा, आता तुम्हाला थोडंसं जवळून दाखवतो. हे बघा, आणि चुलीची एकदा तांदळाची भाकरी आपण चुलीवरची खाली काय एकच नंबर. त्या किती तुम्ही भाकरी खा तर मनच नाही भरत तुम्ही काय. आणि आजकाल लोक भाकरी खाण्यासाठी हॉटेल ढाब्यावरती जातात, पण आपण जर कधी खेड्याकडे आलं तर चुलीवरची भाकरी खा आणि एकदम म्हणजे एक जेवण केल्यासारखं होतं, असं खूप भारी. तर आता ह्या ठिकाणी यांच्या भाकरी चालू आहे. तर बघा, आता आपण पुढच्या ठिकाणी, आता जे आम्ही आता चिकन करणार त्या ठिकाणी जाऊया. ठीक आहे, चला पुढे.
काय खातो?
मित्रांनो, आता यांना मसाला टाकले.
ते पितळी घ्यावं इकडं पटकन.
हां, हे बघा, हे कसला मसाला आहे का? कसला मसाला आहे?
काळा मसाला.
हे आता पाणी पाणी टाकलेलं आहे.
काळा हळद.
आता बघा, मस्तपैकी आपल्या चुलीवरचं चिकन गावरान तयार होतं या ठिकाणी. आमची बायको चंद्रकला ही स्वतः बनवत आहे. तर आमचे सोयरे बाळासाहेब या ठिकाणी नसल्यामुळे आज आम्हाला स्वतःला या ठिकाणी चिकन बनावं लागलं आहे. आणि बघा, आता तिनं तो काय मसाला जे वाटण, खोबरं, कांदा, लसूण असे सगळे ते एकत्र केले. आता ह्या ठिकाणी मी टाकणार आहे. त्यामध्ये आता मसाला तिनं आपल्या टाकला आहे. कुठला कुठला मसाला टाकला का?
चंद्रभागा, कुठला कुठला मसाला टाकला ते सांगा आमच्या प्रेक्षकांना, दाखवा. हे बघा, संडे मसाला टाकला आहे ना. दुसरा कुठला आहे?
आता काय हात
अंबारी मसाला टाकलेला आहे. हा दुसरा खानदेशी मटन मसाला टाकला आहे. बघा आता मस्त अशी तुम्हाला चिकन रेसिपी आपली गावाकडची दाखवत आहे. आज खूपच मोठा योग आला की आज आम्ही आलो होतो गावाला, तर थोडंसं गावाकडचं चिकन कसं बनतं तुम्हाला पहिल्यांदा तर हे दाखवले आपल्या चुलीवरच्या भाकरी, तांदळाच्या भाकरी. आता ह्या ठिकाणी आम्ही चिकन करतो. आता बघा मसाला केलेला आहे. आता ही आपली पेस्ट टाकते, कांदा लसूण खोबऱ्याची पेस्ट आपली टाकते. अगदी पाट्यावरती वाटून केलेली होती, आता तिनं इथं टाकलेली. तर बघा मस्तपैकी अगदी चुलीवरचं या ठिकाणी जेवण होते.
हात कुठं आणले रे? हा आता त्या टोपी त्याच्यात आण.
रेसिपी अगदी सुंदर. आता या ठिकाणी आमचे सासरे बाब बी बसलेत, आमचा सकल्या बी इथे.
हे काय नाही ना
आता ते सगळे आता भोकावलेले, पण आता आपल्याला कसं आहे, हा इकडं गाण्या बी आहे, आता सगळेजण आहेत. आता हे सगळे वाट बघतात का चिकन कधी तयार केलं. चंद्रभागा लवकर लवकर आवर जरा, आम्हाला खूपच भुका लागल्यात. तर आता हिनं हे टाकले. आता ही अशी पुढची रेसिपी झालेली. आता पुढं काय करणार काय?
चिकन टाकणार.
हे बघ आता मस्त पेस्ट हे करून घेते, त्याच्यात मसाले टाकले तिने.
ते बामणाच्या वर झालं,
आणि बघा, हां बघा हे आमचे हां हे सासरे भाभी अगदी मस्त तिकडून बघतात, ते म्हणतात म्हणजे काय म्हणजे असं.
ते बामणाच्या वर झालं. ह्या डोका चक्र मुलगी
आता हे कसं आहे मामा, आपला हा व्हिडिओ सगळेजण बघणार आहे. आपले गावाकडचे रेसिपी लोकांपर्यंत जात नाही, सगळे आपले हॉटेलला इकडे तिकडे जातात.
हे ना एवढी पिशी त्याच्या हात बांधून ठेवू,
तर आपण एक खास आपल्या प्रेक्षकांसाठी मी आज गावाकडचं गावरान चिकनाची रेसिपी सगळ्यांना एक पोचण्याचा प्रयत्न करतोय.
कुत्रा आला पळेल.
आपण सगळेजण आवर्जून वेळात वेळ काढून हा माझा व्हिडिओ गावाकडचा बघा. बघा चुला आम्ही म्हणजे याची साध्या पद्धतीची केली, विटा विटा लावून केलेली आहे. कारण आमच्याकडं काही लोक मटण खातात नाही खात, त्याच्यामुळे आम्ही घराच्या बाहेरच चूल मांडलेली. कारण काही लोक नाही खाते म्हणल्यावर आपल्यापासून दुसऱ्या लोकांनाही त्रास नाही झाला, पण याची आम्ही खूप काळजी घेतली. तर ह्या ठिकाणी ठीक झालं. चला आता पुढं येणं हे केले चूल बिल बघा अगदी मस्त चालू आहे हा कार्यक्रम. आता थोड्या वेळी थांबतो, तर पुढचं काम अजून करायचे बाकी. हे करायचं सगळं टाकायचं इकडे. बघा आता ही सगळे चिकन आपण याच्यात टाकतोय.
साडे साडे.
पाणी नको काय, फक्त बघा आपण हाडकं हाडकं टाकतोय याच्यामध्ये.
तर आता आज आम्ही दोघंच या ठिकाणी, आमचे बाळू आचार्य आहेत ना, ते मशाला गेले, त्याच्यामुळे काय आज आम्ही स्वतःच दोघंही चिकन बनवतोय.
येडा द्या, येडा द्या खाली आणि येडा.
हा बरं, हे बघा, आपण ह्या येडा देतो. आमचे मामा म्हणतात येडा द्या. आता मग आमची गावरान भाषा आहे या ठिकाणी.
टकल्या, काय करतोय?
आ. काय
मग आता हे सगळं आपण चिकन ह्याच्यात टाकणार आहे.
काय फोटो काढतोय, व्हिडिओ कॉल, व्हिडिओ कॉल करतोय.
हे काय ते?
हा, गावरान चिकन आपल्या प्रेक्षकांना दाखवतो.
हा.
हे बघा, हे गावरान चिकन आहे आपलं. त्यात आपण सगळं टाकलेलं आहे. दोन वतो का सगळं?
देऊ देऊ ना.
आते कपडे बिगड काढून पकडता येते का?
हा हो.
आते कपडे काढायचे.
त्या धरून काय बासान असं सगळ्या गण्यावर टाईल आण ना.
हा, राहू द्या, काय नाही. बघा, हे सगळं आपण चिकन टाकलेलं आहे.
एक टाईल आण. टाईल आण, एक टाईल आण धरायला.
सगळं याच्यातलं चिकन टाकूया.
सगळं काय करणार नाही, आडवा असं आडवा करायचे.
गण्या, हे चिकन बघ रे.
होय रे. कोणाचे?
लय पुढं नको येऊ. त्याच्यावर हे नको करू सारखं.
ते हलवा आता.
झालं का बघ दोन मिनिट. गण्या, आता याच्यावर धर, हे सगळं हे दिसलं पाहिजे.
रोजच हलवा, नाही तो पडेल.
ए आता कडे.
नाही नाही, टोप नाही पडणार. हां,
वता त्याच्या पाणी.
होतो का ग? हे बघा, आता हे सगळं पाणी राहिलं होतं, हे पाणी बी आपण याचं वतणार आहे. हे बघा, हे एकदम पातेलं असं गरम होतं.
थोडंसं पाणी वता त्यात म्हणजे.
2 मिनिट सर चंदा जरा तू थोडीशी बाजूला आहे जरा, आचार्याला पुढे येऊ दे. हे आमची.
त्यात पाणी वता त्यात कुकरमध्ये.
चंद्र, जरा त्याचं पाणी टाक.
आता बाजूला उठून.
हे बघ.
वजत हलवा बरं का.
हो हो, वजत आपल्या काय.
नाही नाही तर तो पडला ना सगळं त्याचा ना.
हा हा, नाही नाही नाही, अगदी लक्ष दे. आपले फडकं कुठे गेलं? फडके नाही जरा.
गण टाईल आण ना याला सगळं.
आणि मामा जाळ करा जरा पुढे, चांगले उकळी आली पाहिजे. या बघा मित्रांनो, आपण याला उकळी आली पाहिजे. तिथं गॅस नाही आपल्याकडे, हे टाकायचे.
पुढं काय आहे?
हां
यात ते पाणी टाक बाई.
हा, आता पाणी टाकलंय चंद्रकलानी. अगदी बघा मस्तपैकी आता चिकन ह्या ठिकाणी झालेले आहे. अगदी एकदम जबरदस्त मित्रांनो रेसिपी, हॉटेलच्या बी काय रेसिपी लागत असं आज आमचं गावरान चिकन होणार आहे. आणि ह्या रीतीने मी स्वतःच, हां, आणि मी आज स्वतः चिकन बनवतोय, कारण आमचे सोयरे बाळासाहेब आज मशाला गेल्यामुळे आज कोण नाही, त्याच्यामुळे मी आणि माझ्या मते माझी बायको चंद्रकला ही आहे, आम्ही दोघांनी बनवले.
बस झालं ना? काय बाई, बस झालं. तो भरला ना, बस झालं ना? ते करायचं कर बा काय.
आता हे सगळं आपण चिकन टाकले बघा, हे जाळ बीळ केलाय. आणि आता पाणी ठेवते का त्याच्यावरती? नको मग बघा, रस्सा बिस्सा वाढवायचा आहे का?
वाढवा थोडा.
रस्सा बघ, वाढवायचं असेल तर बघ. मामा तिकडून फाटी पुढे सारखं जरा.
हा, पाट्या मोर झाली.
हां, सारखा सारखा फाटी सारखा मामा. ते आमचे मामा मलाही मदत करतात. आम्ही दोघं तिघं मिळून आज चिकन बनवले. अगदी छान, म्हणजे उत्कृष्ट नमुना आहे. आज एवढं बरेच दिवस झाले गावाकडे आलो नव्हतो कामानिमित्त.
बामणाचं हे तरी घ्या पोती.
<laughs> आणि मग त्याच्यामुळे आज बनवतो चिकन.
पैसे कुठे लग्न लावायला याला त्याला.
ठीक आहे, आता आपण हे झालं याच्यावरती आपण झाकण ठेवू आणि थोड्या वेळ परत हे करू. ठीक, स्टॉप करू.
दादा तिकडे.
करू.
हे बघा, आता चिकनला उकळी येते आणि हे मस्तपैकी चिकन उकळते. आमचे मामाही पुढे बसलेत, आता ते जाळ करतायत. मामा जाळ करा चांगलं, लवकर शिजलं पाहिजे बरं का. मामा जाळ करा जरा, लवकर शिजलं पाहिजे. आता आम्हाला लय भुका लागल्यात.
हा, जाळ झालं का?
हां, जाळ करा लवकर, म्हणजे आपण आहे ना बसता येईन जेवतं. बघा <clears throat> कशी उकळी आलेली आहे त्याला. असं फटरी मस्त होते. जरा जोरा जोरा जाळ करा, लवकर लवकर झालं पाहिजे.
स्टॉप कर ना त्याला जरा.
आणि हे बघा, असं मस्तपैकी गावाकडचं गावरान चिकन होत आहे.
पाणी नाही टाकायचं फाटा.
इथं जा.
बघा एकदम असं जबरदस्त ला जवाब.
पाणी नाही टाकायचं ना?
हॉटेलच्या चिकनला काय करता, असं तुम्ही कधी खेळायला आले तर अशा एखाद्या ठिकाणी या, मस्त चूल करा आणि चिकन करा आणि भाकरी करा, मनसोक्त आनंद घ्या. असा आनंद म्हणजे आपल्या कधीच मिळणार नाही, एवढा खूप भारी. बघा आता हे असं एवढं चुलीवरचं, म्हणजे चुलीवरचं अप्रतिमच जेवण असतं काय.
जा रे, बाबाला बोलून आण.
या ठिकाणी आपण हे असं असतं.
बॅटरी.
गाण्या जरा साईडला मध्येच नको जाऊ रे.
फाटा येऊ कुठं?
बघा आता छान छान मस्त झाले. बाबा शकत्या त्या ठिकाणी ठेका.
टाकले वाटते.
आमची चंद्र बघा काय करते.
अरे बाई, आलं चल.
बरं टाकलं.
कसं बाजरीचं पीठ टाकले नाही का चंद्रकला, आता ह्या चिकनमध्ये बाजरीचं पीठ टाकते.
मामा, हे काय आलं?
हम्म. आता मी थांब ना, तू काय याने काय केलं बघ रे.
ते बघ काय ते असं झालं.
पाणी उडून नाही.
दबाई दुराणार तुला जायचं का घरी?
बघ, तिनं बाजरीचं पीठ मिक्स केलं या ठिकाणी. बघा एकदम मस्त जबरदस्त होणार आहे.
उकळी आली आहे.
नाही छोट्या पप्पांना पाठव.
आता करायचा आहे.
मामा गेलाच नाही.
हा.
एकदम मस्त चिकन उकळी आणली.
नाही अजून.
आता थोड्या वेळाने आम्ही जेवायला बसणार. बघा याला काय म्हणतात, गावरान चिकन.
नाही बे.